नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी एकवीस सर्वात मोठे निर्णय, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. माननीय उद्धवजी ठाकरे यांनी जाहीरनामा जाहीर केलेला आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी आणि इतर नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण मोठ्या घोषणा केलेल्या आहेत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली घोषणा, सामाजिक न्याय. सरकार आल्यानंतर पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा वाढवली जाईल. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओबीसी आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या जातींच्या मुलांना शिक्षणासाठी देण्यात येणाऱ्या मदतीत या ठिकाणी वाढ करण्यात येईल. आरोग्य सुविधांचा विस्तार केला जाईल. प्रत्येक जिल्ह्यातील रुग्णालये आधुनिक वैद्यकीय साधनांनी सुसज्ज असतील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर जी एस टी दरात बदल होणार आहे. केंद्र सरकार वेगवेगळ्या या ठिकाणी दराने जी एस टी वसूल करत आहे. सर्व वस्तूंवर एकाच दराने कर वसुली करण्याची व्यवस्था केली जाईल. जी एस टी कायद्यात बदल करून अशी व्यवस्था केली जाईल जेणेकरून राज्य सरकारला केंद्रापर्यंत पोहोचावे लागेल. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकऱ्यांसाठी घोषणा. शेतीसाठी वापरल्या जाणाऱ्या सर्व गोष्टी जसे की बियाणे, औषधे, अवजारे आणि इतर वस्तूंना जी एस टीमधून सूट दिली जाईल. शेतकरी कर्जाखाली दबणार नाही याची काळजी घेतली जाईल. शेतमालाला रास्त भाव मिळावा यासाठी त्यांचे हित लक्षात घेऊन निर्णय घेतले जातील. शेतकऱ्यांची पिके ग्राहकापर्यंत पोहोचावीत यासाठी चांगली साखळी निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाईल असं म्हटलेलं आहे. आता आपण पुढचे अपडेट पाहूया. तर पुढे सांगण्यात आलं आहे की शेतकरी पीक विमा सुधारला जाईल. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई योजनेचा लाभ त्वरित मिळावा यासाठी योजनेत गरजेनुसार बदल केला जाईल. पेट्रोल, डिझेल आणि एल पी जीच्या किमतीमध्ये या ठिकाणी किमती कमी करणार असल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे. तर महिलांसाठी विविध घोषणा करण्यात आल्या आहे. आशा आणि अंगणवाडी सेविकांना दिल्या जाणाऱ्या अनुदानात दुप्पट वाढ करू असं सुद्धा सांगण्यात आलं आहे. दैनंदिन वापरातील किमान पन्नास वस्तूच्या किमती पुढील पाच वर्ष स्थिर ठेवण्याचा प्रयत्नसुद्धा या ठिकाणी केला जाणार आहे. आता पुढचे अपडेट आपण सविस्तर पाहूया. तर या ठिकाणी महिलांचा सन्मान होईल. संकटकाळी त्यांना तात्काळ मदत मिळेल. सरकारच्या मदतीतून ए I chatbot सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून महिलांना तात्काळ सरकारी मदत मिळेल. सरकारी यंत्रणा आणि योजनांमध्ये महिलांना आणि पुरुषाप्रमाणे समान अधिकार दिले जातील असं सुद्धा या ठिकाणी घोषणापत्रामध्ये म्हटलेलं आहे. आता पुढे पाहूया.
तर तरुणांसाठी सुद्धा या ठिकाणी घोषणा करण्यात आल्या आहे. ग्रामीण भागात बेरोजगारांना नोकऱ्या दिल्या जातील. महाराष्ट्रातील तरुण तरुणीसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शिक्षणाची व्यवस्था केली जाईल. तरुण व पुरुष आणि महिलांना त्यांची शिक्षण पूर्ण होताच त्यांना नोकरीची संधी दिली जाईल. खेळाडूसाठी प्रत्येक जिल्ह्यात आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रीडा साहित्य तयार केले जाईल असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढं म्हटलं आहे की सुरक्षित आणि आनंदी शाळा बांधण्यात येईल. एका वर्षात तीस लाख सरकारी खाजगी नोकऱ्यामध्ये भरती होणार आहे. नवीन नोकऱ्यापैकी पन्नास टक्के महिलांसाठी राखीव असतील असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी आणि इतर नागरिकांसाठी या महत्त्वपूर्ण घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या टेक मराठी raghu यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.